तर हॅलो फ्रेंड, मी तुमची लाडकी मैना. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, काय बनवते आता बघा. पहिलं बनवणार मी चहा. तर या चहा घ्यायला तुम्ही. तर का एवढी खुश झाली माहिती आहे का? इतक्या वेळ मी काय लावत होते? कॅमेरा सेट करत होते, पण इतक्या वेळ मला लागला नाही. किती उशीर झाला तरी पण मी हारले नाही. तर मी काय म्हणले, लावल्याशिवाय राहणार, सोडणारच नाही. तर हारायचं नाही हा कधी. तर मग मी काय केलं, चल म्हणलं आपण लावला कॅमेरा. आता आपण काय करतोय, अद्रक कापून घेतोय. कशासाठी? तर आपल्याला बनवायचा आहे चहा. तर चहा टाकला एकड. नंतर आपल्याला काय करायचं आहे, लगेचच लगेचच भाकरीला पीठ थापायचे. ताटली घ्यायची, पिलेट भाकरी करायची. बघा, अद्रक टाकून ठेवली त्याच्यामध्ये. आता पटकन लगेच काय करणार मी, आता हे ठेवून दिलं तिथल्या तिथं, वस्ती घेतली धुवून, ती पण प्लेट घेतली, पट्टी चहामध्ये टाकायला घेतली. पत्ती उकळूस तर आपण काय करायचं, दुसरं पाणी बिणी पाणी घ्यायचं. कशासाठी? आपल्याला भाकरी करण्यासाठी. आपण भाकरी कशामुळे ठेवते याच्यावर माहिती आहे का? तर त्या भाकरींना घाम येतो आणि तर दुरडी ठेवली तर दुरडीला काय होतं माहिती आहे का? दुरडीमध्ये झुरळ होतात. मग झुरळ होतात म्हणून मी म्हणलं नको, चला कप घेतला. काय ते कपामध्ये तर गरम पाणी पित होते मी, पण आता मला बोलण्याच्या नादानं आठवण नाही. तर चला आपण घेऊ भाकरीला पीठ. पट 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 अशा भाकरी थापून घेऊ की त्या पटकन. थांबा, बघते मी. मी लावला उलटा कॅमेरा पुढं. हां, तर दिसते ना? तर हे कपडा कशाचा नाही, पण ह्यो आहे आपला किचनचा. तर ते तिथं पोरांना आवडत नाही, तर मी डबल एकदा हात धुवून घेते. आणि खरं आहे, स्वच्छ राहणं अगदी चांगलं पैकी आहे. तर मी आता पीठ चाळून घेतलं. एखादी आपण प्लेटच्या मदतीनं काय करू, चाळणी ठेवून घेतली. चाळणी ठेवून घेतल्याच्या नंतर मी गेले साखर टाकायला लागले. तर चहा आहे एकटी पुरताच, पण मी आणली काल तोच. तर म्हणलं चला आपण आहे तर खाऊन घेऊ. तर चला परत आणखी एकदा मी हात धुवून घेते. आता नाही धुणार बरं का, कारण त्याच्यामध्येच नाही टाईम घालवणार. तर चला तिकडे चहा शिजतोय आणि इकडं काय करून घेते मी, पीठ मळून घेते. तर पीठ मळून लगेचच भाकर थापून घेते, पण पीठ असंच मळायचं नाही, चांगलं भाकरीला असं एकदम भारी मस्त येऊ द्यायचं. तर आज असं ठरवलं आहे, म्हणलं बाहेर पाऊस पडतोय. आणि परवा दिवशी काय केलं तर सकाळ जाताना मटकी भिजत घातली होती आणि ती मटकी रात्री आले पाण्यातून काढली धुवून चांगली 2-4 पाण्यानं, आणि धुवून काढल्याच्या नंतर मी काय केलं, तिला बांधून ठेवलं. मग बांधून ठेवलं ना तर मग म्हणलं आता मटकी आणि मस्तपैकी बाजरीच्या कडक भाकरी. तर एकदा तुम्ही खाऊन बघा कशा लागतात ती मटकीसोबत बाजरीच्या भाकरी. चांगली बाजरी घ्या, गावरान बाजरी घ्या आणि गावरान बाजरीसोबत गावरान बाजरीच्या भाकरी तुम्ही मटकीच्या भाजीसोबत एकदा खाऊन पहा. ती पण अशीच मटकी नाही तर मोड आलेली मटकी. तर चला हा का पीठ पण मळून घेतले. अगदी गोळा मी काय केलं बारका घेतला, तर हे इथं लावून घेणार. हा बघा एवढा. तर तुम्हाला जसं करायचं तुमच्या मनानं कसा बनवायचा गोळा, कशी असते आपली आपली करण्याची सिस्टीम असते. तर चला हा बघा मी काय भात टाकलेला नाही. तर हा बघा मी अगदी एकदम छानपैकी थापून घ्यायला लागले भाकरीला. हा बघा तर ही मस्तपैकी भाकर मी पातळ अशी थापून घेणार. पातळ थापून घेतली ना तर मी काय करते, हा का इथं मला जागा राहत नाही प्लेटीमध्ये, असं ठेवलं ना म्हणजे थापा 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 मोठ्यानं बी कवर बी थापू शकते. तर आता चहा पण झालाय आणि भाकर टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते केवढी मोठी थापली ती, कारण तवा पण माझा खूपच मोठा आहे. तर मला आवडतं, तर मी काय करते, मी घाईघाईमध्ये हा बघा ही भाकर थापली, हा बघा टाकून घेतली भाकर. त्याला लगेच नाही पाणी लावून घ्यायचं. हा बघा चहा शिजलाय. मी काय करते, त्याला पाणी लावलं ना भाकरीला, मग चहा गाळून घेते. म्हणजे चहा गाळून घेतला ना थोडासा थंड झाला की आपण पिऊन घेऊ. पण एक म्हणायचं तर ते हां एक दिवस तर खाण्यानं नसती तब्येत जरा होत बरं का. पण मला काय झालं, रात्रीचं आमचं असतं उशिरा जेवण, तर उशिरा नाही करायला पाहिजे जेवण. तुम्ही पण असता कोणी ताई बहीण अक्का दादा कोणी पण, तुम्ही यूट्यूबचे माझे फ्रेंड कोणी पण असताना तर तुम्ही पण न उशिरा जेवण नका करू. जेवढं तुमच्या चॅनल लवकर होईल ना तेवढं तुम्ही काय करा, लवकर जेवायचा प्रयत्न करा. कारण आपल्याला डायजेशन व्हायला भरपूर वेळ लागतो. रात्रीचे 3 वाजता ते चालू होतं आणि आपण जर 10ला 11ला जेवण खाल्लं तर आपलं ते डायजेशन होतच नाही आणि ते आपल्याला काय होतं, कोलेस्ट्रॉल वाढते. मग आपल्याला येतं मोटापा. मग आपल्याला वाटतं, अरे मी तर जेवली पण नाही आणि कसं असं मला झालं. तर हा का भाकर उलटून घेऊ, भाकर पलटी केली. पण तसं नाही की आपण खाण्याचा टाईम बदलून टाकतो सगळा पूर्णपणे. तर माझ्या पशी झाला आहे तसा म्हणून मी सांगते तुम्हाला. तर भाकर पण ही पण थापायची झाली, कारण एकदाच मी काय केलं तर दोन भाकरीचं पीठ मळून घेतलं होतं आणि आज भाकरी एकदम पातळ करायचं, त्याच्यामुळं ना थोड्याच पिठामध्ये मी भाकरी थापून घेत आहे. तर फ्रेंड तुम्ही बघून घ्या, जरी तुम्हाला लांबून ते दिसत असेल कॅमेरा झूम करून बघा. तर फ्रेंड हा बघा काय करायचं, पटकन जेवण करायचं लवकरात लवकर. तुम्ही 8 वाजूस तर लय लय झाला म्हणलं तर 9 वाजूस तर तुम्ही जेवण करून घ्यायचं, 9च्या पुढे जेवू नका. खरंच तुमच्यासाठी अगदी सुंदर दिसता, अगदी हेल्दी राहता, कुठलाही आजार तुम्हाला कसाच जुळणार नाही, कसाच. कारण मी इतकी छान होते, इतकी चांगली होते ना, मला आता काय व्हायला लागले, मी काय करते, इतकं उशिरा जेवण असतं ना फ्रेंड, लय उशिरा जेवण असतं. आणि ते काय होते म्हणजे माझ्यावरूनच सांगते, मला काय होतं, दम निघत नाही, भूक लागते. मग 6ला भाकर खाल्ली ना तर भूक लागते. त्याच्याने 6ला जर भूक लागली म्हणजे 6ला भूक लागते खरं आहे, पण तर थांबत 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 मी काय करते, 9 वाजते, 10 वाजते, 11 बी वाजते, 11:30 बी वाजते. तर मग काय फ्रेंड मला लागून जाते भूक. मग मी काय करते, गप्पा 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 जेवण करून घेते भरपूर जेवण करते आणि नंतर लगेच मला उलटी येते. तसं नाही करायचं. तर फ्रेंड जेवण कधी करायचं, जास्तीत जास्त 9च्या पुढे जेवू नका. जरी भूक लागली तर तुम्ही दुसरं पटकन गोड काहीतरी खाऊन घ्या, अशी आपली तलब जावा, आपली भूक जावा, असं काय पण खाऊ शकता तुम्ही. थोडं मिठाईचे गोळे पण, लाडू पण, लाडू नसते तर तिखट कोणाला खायचं असेल तर पराठा केलेला असेल, मेथीचे पराठे आधीच करून ठेवायचे, थोडी आपल्या जीवाची काळजी घ्यायची असेल तर मेथीचे पराठे करून ठेवायचे फ्रीजमध्ये, डब्यामध्ये, खालीवरी खालीवरी शेकायचे आणि घ्यायचे. आणि चला बाबा आपल्याला भूक लागली, तवा ठेवायचा पटकन असा तवा ठेवायचा, त्याच्यावर लगेच पराठा तेल टाकून नाही तर तूप टाकून भाजून घ्यायचा मेथीचा. मेथीचा करा तुम्ही, ह्याचा पनीरचा करा, पराठा करा. आणि पटकन असं लगेचच तुम्ही खाऊन घेता ते. तर हा खा आता या असं काम काम करीत करीत ना माझं पण जेवण तसं विसरून जातं. मला असं वाटतं की चला बाबा, आधी आपण काय करू, काम करून घेऊ, पण नाही, आपल्या जीवाची पण काळजी पाहिजे. आणि मला जायची असती कामाची वड फ्रेंड. तर तुम्ही पण कामाला जाणार येत असताना पटकन तर तुम्ही थोडी तरी जीवाची काळजी घ्या, कारण एकदा जर आपल्या जीवाची काळजी विसरून गेलात आपण ना, आपण कामामध्येच लय व्यस्त होतात. त्याच्यानं नाही, माझ्यासोबत झालं म्हणून मी सांगते तुम्हाला. तुम्ही बाजरीच्या भाकरी खा, ज्वारीच्या भाकरी खा, पण जास्त चपात्या जास्त नका खाऊ, कारण चपात्यामुळं माणसाला भात पण नका जास्त खाऊ तुम्ही. माझा व्हिडिओ कुठून बी तुम्ही बघत असताना तर मला जरूर जरूर तुम्ही ही टिप वापरा, अगदी लवकर जेवणाची. आणि जास्तीत जास्त मुगीची डाळ खा, पालेभाज्या खा, मटण चिकन खा, पण टायमाला खा. असं की आपण तर खाल्लं पण आपल्याला असं वाटलं नाही अरे माझ्या हिकून लटकायले मास तिकून लटकायले, कारण माझ्यासोबतच लटका लटकी चालू झाली. पहिले जे माझे हे होते ब्लाऊज, तर मी जबरदस्तीनं तसेच लेते, कारण की मला आता कुणालाही सांगा जाडपणा नाही आवडत, कुणाला आवडत असेल पण जाड हे चांगलं नाही म्हणून. तर बघा तवरक चहा गेला, थंड होऊन गेला का नाही, त्याच्यामुळं थोडी तरी आपल्या जीवाची काळजी घ्या, थोडी तरी. तर फ्रेंड कुठून बी बघत असताना प्लीज प्लीज फ्रेंड, तुम्हाला जर आवडला माझा ब्लॉग तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. आणि कसा वाटला व्हिडिओ मला जरूर तुम्ही कमेंट करून सांगा, असा वाटला काही, कसा वाटला म्हणून. आणि हो, कोरोना व्हायरस पण येत आहे, आलायच, तर जपून राहा. हात नेहमीचपणे धुवा, काही होत नाही फ्रेंड, काही हात चांगला नेहमीपणे धुवा, स्वच्छ राहा, घरामध्ये देखील स्वच्छ करा, सगळं स्वच्छता बाळगा, पाणी बिणी गरम करून प्या. जास्त वडीलधारे कोण असतं तर. आता मी कामाला जाते बरं का. बायांना कसं काय आजार होतो मलाच कळत नाही, सारखाच आजारी पडत्या सारखाच, मला कळत नाही. आपली काळजी घेतलीच्या नंतर आपण आजारी पडू शकत नाही. ही पण भाकर तशीच थापून घेतली मोठी भारी. हा बघा, ही बघा छानपैकी कडक अशी, हा बघा कशी शेकली एकदम छान. आणि हा का ही पण आता टमपैकी व्हायला लागली. तर मी काय करते, लक्ष जास्त कामावर देते आणि गप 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 यादच खाऊन घेते, तसं नका करू.
तर आपण काय करायचं, थोडं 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 खात. तुम्ही काय म्हणता ना, अरे लगेच ह्यांना टॉपिक चेंज केली, तसं नाही. ध्यानात आलं म्हणून सांगितलं, राहून गेले असते. सगळी काळजी घ्या, चांगलं राहा, व्यवस्थित राहा आणि मस्त राहा, हसी खुशीत राहा. हा बघा, घरोघर तर कोणाच्या पण मातीच्या चुली असतात. माझ्या घरी गॅस आहे आज, तुमच्या पण घरी गॅस आहे. तसं सगळं विसरून जायचं आणि आपण नवीन व्हायचं. नवीन. आता ही पण भाकर सुटली. तर हा बघा, आता ही टाकून घेते. टाकून भाकर घेऊन लगेच पीठ चाळून घेते. पण आता नक्की चहा घेते. तर तुम्हाला दाखवते. हा आता चाळते दोन भाकरीचं पीठ. हा बघा, आणि काय करते, पीठ केलं, पीठ तर ना मळूनच घेते. आणि एकदा मी काय करते, चहा गरम करून घेते. चहा अगदी गरम करून घेते, पण कसं आपल्याला कामाच्या घाईनं सुचत नाही. आपल्या पण जीवाची काळजी घ्यायला पाहिजे. चहा एवढं प्यानं, ज्याला जर नसेल आवडत चहा, जास्तीत जास्त टाळायचा असेल तर तुम्ही टाळू पण शकता. पण माझं काय म्हणणं आहे, हे खायचं नाही, ते खायचं नाही, जीवाला मारायचं नाही, फक्त टायमाला खाऊन घ्यायचं पटकन. पहिले माणसं होते का लवकरच खायचे, 6लाच खायचे ते. आणि पहिलं कसं होतं, एकदम व्यवस्थित सगळ्या एक होत्या. आता काय नाही. तरी पण आता पण आमच्या गावी असंच आहे. लय झालं, 10 वाजूस तर जेवण होऊन देणं. जर कुठला कार्यक्रम असन, लग्न असन, हळदी असन, देवदेव असन, बड्डे असन, तरी पण जास्तीत जास्त. कोण उचल रे, उठला की पटकन आर. म्युझिकचं हे आहे ना, कोणाचा आलता, उचलला का? बघा, त्याच्यात मला हरकत पण नाही, 3 भाकरी पण होऊ शकते. 3च करून टाकते मी. चहा पण आता गरम केला. कोणाची कशी सिस्टीम, कोणाची कशी. आणि तुम्ही जर घरी असताना तर जरूर बाजरीच्या भाकरीसोबत मटण आणा, बकऱ्याचं चिकन आणा. पण चिकन पण जास्त जरा ज्याला आवडतं ते खाऊ शकते, आम्हाला जास्त नाही आवडत. तर मटण आणा, मासे आणा.
फ्राय करा मस्तपैकी मटण, थोडं अंगापुरता रसा करून आणि अगदी मस्त वडा सणासण झाला कराय. एक भाकर शेकली की एक, एक शेकली की एक, एक टाकली की एक, असं. खूप मी आज खुश आहे. का बरं सांगा. सांगू शकत नाही नंतर सांगा. तर बाहेर पाऊस आहे रात्रीपासून चालू. तर आणि पुन्हा पण ही पण मोठी भाकर थापून घेतली. तर हा बघा जवळून बघा कशी वाटली. हा बघा.
हम्म.
कोणाचा फोन आलाय? कोण र? का आता? हात धुवून घेते फोन फोन ऐकून जरा मी. हे बघा. हवा का फ्रेंड, असं करते मी काम. हे कसं वाटतंय, स्वच्छ वाटतंय का बघा एकदम. हा बघा, हे हा बघा, चहा नाही टाकला, आता टाकणार आहे. हा बघा, बघा भाकरी. रात्री हा का नारळ आणलं होतं तो डोसे करायला. हा का
हॅलो.
भाकर, हा बघा चहा.
येतोय घरच्या.
असाच पैकी मी चहा. हे रात्रीच्या भाकरी आहेत आणि थांबा तुम्हाला दाखवते. हा का रात्री केलते ना उत्तापे, डोसा बी म्हणाय हरकत नाही. तर हा का कशी मस्तपैकी शेकली भाकर.
मी तिकडे जाऊ.
तर फ्रेंड,
मम्मी, तिकडे चाललो होतो जाऊन.
आ बरं काय झालं मला सांग ना पूर्ण.
काय नाही, रडायला लागले, दलिंदर आहे शाळेला तिथे.
अरे पण का रडायले?